नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा वनरक्षक पदांकरिता तुमचा वनरक्षक भरतीचा निकाल लागलेला आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि मित्रांनो अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, इथं वनरक्षक भरतीच्या इथं जे पी डी एफ आहे ते डाउनलोड तुम्ही करू शकता. ठीक आहे, वेगवेगळे जे डिस्ट्रिक्ट वाईज आहे इथं डिस्ट्रिक्ट वाईज इथं पी डी एफ दिलेले आहे, समोर तुम्ही बघू शकता. म्हणजे आता तलाठीचा लागला लागे वनरक्षकचा लागला, असं पाठोपाठ निकाल लागलेला आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आता तुमचं ग्राउंड कधी आहे काय त्या संदर्भात आणि तुमचा कट ऑफ त्या संदर्भात पण मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, पुढे आता समोर तुम्हाला एक माहिती जाहीर सूचना दिस दिसत असतील की वनरक्षक भरतीकरता जाहीर सूचना दिलेल्या आहेत. तर त्या त्यामध्ये काय माहिती दिलेली आहे काही संपूर्ण माहिती आपण बघूया. तर बघा मित्रांनो पुढे, तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही वनरक्षक भरतीच्या पदांकरता ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात दिनांक दोन आठ दोन हजार तेवीस ते अकरा आठ दोन हजार तेवीस या कालावधीत घेण्यात आली होती. दरम्यान अनुसूचित क्षेत्रातील पदभरतींबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्याने अनुसूचित क्षेत्र वगळता उर्वरित क्षेत्रांकरता, बघा मित्रांनो उर्वरित जे क्षेत्र आहे त्यांच्याकरता पदभरती करण्यास शासनाच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे वनरक्षक पदांकरता घेतलेल्या परीक्षेच्या वनवृत्तानुसार निकाल वन विभागाच्या संकेतस्थळावर वेळोवेळी तुम्हाला तिथं सूचना पाहायला मिळतील. मित्रांनो तुम्ही तिथं वनरक्षक महापोलीस गाडी या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर बघा, त्यानंतर गुणवत्ता यादी, मेरिट लिस्ट तसेच भरती प्रक्रियेचे पुढील टप्प्यांबाबत वेळोवेळी संकेतस्थळावर तुम्हाला सूचना देण्यात येतील. तर मित्रांनो तुमचं जे ग्राउंड वगैरे आहे ते कधी होणार आहे तर तुम्ही तिथं जाऊन सन चेक करू शकता संकेतस्थळावर. ठीक आहे, तर मित्रांनो आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो बघा, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.